माझं नाव सचिन संजय बासुतकर. मी या ठिकाणी आलो होतो सरस्वती मातेचं दर्शन घ्यायला आणि माझा लहान मुलगा आहे 2 वर्षाचा, त्याचा काही दिवसानंतर शाळा चालू आहे. तर सरस्वती मातेचं त्या आशीर्वाद घेऊन त्याची शाळेची एक त्याच्या करिअरची पुढे सुरुवात चांगली व्हावी, चांगलं त्या घडवावं त्याचं करिअर, त्यासाठी इथं तिचा आशीर्वाद घेण्यासाठी आलो होतो.
माझं नाव कौस्तुभ आनंद कलवार. आपलं मंदिर हे सरस्वती चौकात सरस्वती देवालय 1927ला स्थापन केलेलं आहे. आजचा विशेष दिवस म्हणजे वसंत पंचमी. त्यासाठी भक्तिभावाने भाविक मंदिरात पूजेसाठी आशीर्वाद घेण्यासाठी देवीचं मंदिरामध्ये सकाळपासून पूजा अर्चना सुरू केली जाते. त्यामध्ये अभिषेक पूजा, शृंगार पूजा असते. मंदिराची सजावट केलेली एका दिवसापूर्वी, ते तुम्ही पाहतच आहात.
प्रत्येक कुटुंबासाठी, कुटुंबातील प्रत्येकासाठी Ardra mall, family one stop showroom, men's section, suiting and shirting, ethnic wear, branded wear, economy wear and inner wear, women's section, silk sarees, ethnic wear and readymade, kids and home furnishing, kids readymade, newborn dresses, home furniture, handloom, women's section, sarees, matching night wear, hosiery and lingeries. सोलापुरातील एक नवीन डेस्टिनेशन. मॉलची वेळ सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. पत्ता सम्राट चौक, डी मार्ट समोर, Solapur. संपर्क 9270413001 किंवा 9270413002.